कोल्हापूर म्हणजे विषय हार्ड. कोल्हापुरातील सुप्रसिद्ध फडतरे मिसळ आज आपण पाहू. तर ही मिसळ उद्यमनगरामध्ये दुधाळे नटबोल्टच्या शेजारीच आहे. खूप वर्षापासूनची ही परंपरा फडतरे बंधूंनी जोपासली आहे. आनंदराव कृष्णाजी फडतरे यांनी ही सुरू केलेली प्रथा त्यांची मुले प्रफुल्ल आनंदराव फडतरे यांनी सुरू ठेवली आहे. लिस्टनुसार इथे नावे बोलवून आत घेतले जाते. अशी मोठी मोठी भांडी येथे तयार होतात. सकाळी 8 वाजल्यापासून दुपारी 2 वाजेपर्यंत ही मिसळ दिली जाते. बरीच गर्दी इथे असते. बरेच बाहेरचे लोक इथे खाण्यासाठी येतात. मोठे मोठे सेलिब्रिटीज लोकसुद्धा इथे येऊन गेलेत. तसेच इथे बटाट्याची भाजी, परत मटकी उसळ, कांदा म्हणेल तेवढा पाव, रसभाजी, ताकसुद्धा सुमधुर असते इथले. परत येथे चटणीसुद्धा विकली जाते 500 रुपये किलो दराने. आणि ह्या मिसळचं वैशिष्ट्य म्हणजे येथे मटकी वेगळी शिजवली जाते, बटाटे भाजी वेगळी शिजवली जाते, कांदे बारीक करून वेगळे आणि चॉप्स करून वेगळे दिले जातात. तसेच इथे रसभाजी जी असते मटकीची, तिचं कट खूप छान असतो. इथे बरेच सेलिब्रिटींचे फोटोसुद्धा लावलेले आहेत, जे जे येऊन गेलेत मोठे मोठे दिग्गज कलाकार, सेलिब्रिटीज. ही इतकी फेमस आहे की लोक कोल्हापुरात आले आणि ही मिसळ न खाता गेले तसं होतच नाही. तसेच इथे मटकी आदल्या दिवशी मालक स्वतः भिजवून काढत आहेत. हे आहेत प्रफुल्ल आनंदराव फडतरे. तर यांना चहा प्यायलासुद्धा वेळ नसतो, एवढे त्यांचे कामात ते व्यग्न असतात. परत त्यांची जी क्वालिटी आहे ती त्यांनी इतक्या वर्षापासून, जवळजवळ 1987पासून हे हॉटेल सुरू झाले, तर त्यांनी ते चालू ठेवलं आहे. हे त्यांचे वडील आणि ते दोन मुलं. तर एका मुलानं वडिलांचाच वारसा इथे चालू केला आहे उद्यमनगरामध्ये आणि दुसऱ्या मुलाने महालक्ष्मी मंदिर कोल्हापूर येथे शेजारी महालक्ष्मी बँकेच्या शेजारीच दुसरी शाखा सुरू केली. हा मुलगा एक बघतो हॉटेल, दुसरा मुलगा दुसरं बघतो. त्यामुळे येथे जास्त आता लोड होत नाही, तरीही गर्दी भरपूर असते. बरेच लोक इथे येऊन गेलेत, त्यांचे फोटोसुद्धा इथे लावलेले आहेत. आणि इतके सुप्रसिद्ध हॉटेल आहे की इथून जर तुम्ही खाऊन गेलात तर ही टेस्ट जिभेवर रेंगाळणार. इतकी सुंदर इथली भाजी, रसभाजी, मटकी आणि ह्यांची घालण्याची पद्धतसुद्धा वेगळी आहे. खूप सुंदररित्याने हे सर्व दही, परत ताक देण्याची पद्धत खूप चांगली आहे. आणि आपुलकीने विचारतात ते, शेवभाजी किंवा शेव किंवा चिवडा पाहिजे का किंवा कांदा हवा आहे का, असे त्यांच्या आपुलकीने सर्वांना ते देतात. तर ताकसुद्धा खूप सुमधुर असते. तुम्ही कधी याल तर ह्या हॉटेलला नक्की भेट द्या. बघितल्याबद्दल धन्यवाद.